बीएसएनएल कंपनीचे कॉपर केबल चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. नरेंद्र सोरणसिंग मोर्या आणि नाझीम शेख असमुद्दीन शेख असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. आरोपींनी स्वतःला कंत्राटी कामगार असल्याचे भासवून बीएसएनएल कंपनीचे कॉपर केबल आणि इतर लाखो रुपयांचे साहित्य चोरले होते. या कारवाईत पोलिसांनी 44,48,000चा मुद्देमाल जप्त केला. बीएसएनएलमध्ये काम करणारे कनिष्ठ अभियंता अभिजित जीवणे यांनी रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तक्रारीत त्यांनी 24 लाख रुपयांचा बीएसएनएल कंपनीचे कॉपर केबल चोरीला गेल्याची माहिती दिली. प्रकरण गंभीर असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल कचोरे यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान कोसारा परिसरात एका आयशर ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात तांबे भरून लपवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून ट्रकची झडती घेतली असता कॉपर केबल आढळून आला. संशयित आरोपींना घटनास्थळावरूनच ताब्यात घेण्यात आले. नरेंद्र सोरणसिंग मोर्या आणि नाझीम शेख असमुद्दीन शेख या दोघांना अटक केले. आरोपी एका आंतरराज्यीय टोळीशी संबंधित होते आणि ते कंत्राटी कामगार असल्याचे भासवून बीएसएनएलची मौल्यवान उपकरणे चोरत होते. अटक केलेल्या आरोपींकडून पोलिसांनी 44,48,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.